We are at Kalyan आणि आपण चाललोय कुठे?
शेगाव.
शेगाव. आणि माझ्यासोबत आहे माझा भाऊ
Ajay Derwankar.
Ajay Derwankar and we are leaving for Shegaon. Gajanan Maharaj म्हणजे श्री स्वामी समर्थांचे शिष्य आपण असं म्हणू शकतो. We will explore the Shegaon tomorrow आणि तिकडे काय चांगलं खायला मिळतं, तिकडे काय फिरण्यासारखं आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतो उद्या.
जेवणाचा कार्यक्रम आम्ही आता करून घेत आहे. जेवायला बसायला आता इथे एकत्र येणार आहेत आम्ही सगळे.
सकाळी 7 वाजता मी शेगावमध्ये पोहोचलो. आता आपण फायनली आलेलो आहे इथे आणि आपल्याला हे दादा भेटले. 10 रुपयामध्ये किती? 10 रुपयामध्ये आहे ना ऑटो? 10 रुपयामध्ये आपल्याला ऑटो देत आहेत हे, शेअरिंग ऑटो भक्तनिवाससाठी. बघूया संस्थानची गाडी आता इथे आहे का, करतो इन्क्वायरी वगैरे करूया. संदीप बसची इन्क्वायरी पण करायला पाठवलं त्याला आणि इथे 10 रुपयामध्ये आपल्याला भक्तनिवासला सोडणार ते. मस्त गरमागरम चहा पण तिकडे रेडी दिसतोय, गरम रेडी आहे. फक्त 10 रुपये प्रत्येकी अशी शेअरिंग ऑटो करून आम्ही भक्तनिवासकडे निघालो. 7 वाजता पोहोचलो इथे भक्तनिवास संकुलमध्ये आणि रूमची चेकिंग करतोय. बघूया काय रूम वगैरे अवेलेबल आहे की नाही.
2-3 तास वेटिंगला थांबायचं रूम भेटेल.
2-3 तास वेटिंगला थांबायला सांगितलं आणि त्यानंतर रूम मिळणार आहे. पण कमी प्राईसमध्ये जर का रूम पाहिजे असेल तर तुम्हाला इथे वेट करायला लागणार 100%. पर्याय नाही काय. भक्तनिवासचा परिसर बघू शकतो मी. सकाळ सकाळ एकदम मस्त असं वातावरण एकदम आणि आपले सगळे येत आहेत. सर ड्रामा <laughs> तुम तर भेटली नाही, त्याला ड्रामाच करायला लागेल एक 2-3 तास तरी मला वाटतं. <laughs> पण एकदम क्लीन आणि स्वच्छ शेगावमध्ये खूप मस्त आहे.
कॉफी दे 1/2 आई. सकाळी सकाळी पक्ष्यांना जाग आली आणि एक मेस्मरायझिंग बर्ड शो बघण्याचा एक्सपिरियन्स मिळाला. Wow, it's the most beautiful experience you can ever have. Flying birds on your head. थोड्याच वेळात भक्तनिवासामधील उपहारगृह सुरू झाले आणि सर्व भक्त न्याहारीसाठी निघाले. इथे न्याहारी करण्यासाठी आधी कुपन घ्यावं लागतं आणि हे उपहारगृह म्हणजे एक प्रकारची जनसेवाच.
आणि काय पाहिजे आपल्याही नाही माहिती काय आहे ते.
साबुदाणा उसळ काय असते? पहिल्यांदा ट्राय करणार आहे साबुदाणा उसळ.
हां, पोहे पण ट्राय करू आपण. आपण खातोच म्हणा पोहे, मग इथले बघूया उसळ ते ट्राय करूया first time.
नाही, पोळी तर आपण खातोच, पण साबुदाणा उसळ काय ते आपल्याला first time we going to try. तर 10 रुपयामध्ये पोळी दिलेत आणि हे शेगावमधला फक्त 18 रुपयामध्ये ही जी आपल्याला साबुदाणा खिचडी, त्यासोबत ताक दिलेलं आहे थोडंसं. गजानन महाराजांच्या या भक्तनिवासात जर सर्वात मोलाचा वाटा कोणाचा असेल तर या सेवेकऱ्यांचा. सर्वच सेवेकरी अगदी मनोभावे भक्तांची स्वइच्छेने सेवा करतात. देशाच्या कानाकोपऱ्यामधून लोक इथे सेवा करण्यासाठी येतात. दादा, कशा प्रकारचा नाश्ता इथे आपल्या इथे असतो सकाळचा?
हां,
सकाळचा नाश्ता कशा प्रकारचा असतो आपल्या इथे?
सकाळचा नाश्ता पोहे, वडा सांबार, इडली सांबार, उपमा.
आणि खूप कमी पैशामध्ये इकडे सगळं मिळतं ना, एकदम 18 रुपयामध्ये.
कमी पैशामध्ये.
हे संस्थानाकडनं म्हणजे एक सेवा आहे ही.
हो आहे.
आणि दुपारी महाप्रसादाला काय असतं स्पेशली?
महाप्रसादात दोन भाज्या असतात, डाळ, वरण, भात, पोळी. साधं जेवण असते आपलं.
रोज वेगवेगळं ना भाजी?
वेगळं वेगळं भाजी असते.
सकाळी 7 वाजता आपण इथे पोचलो आहे आणि 2-3 तासाच्या वेटिंगनंतर ही रूम मिळाली, 4 बेड्सची 300 रुपीजमध्ये. चांगली रूम आहे, गरम पाणी पण आहे, टॉयलेट्स वगैरे पण क्लीन आहेत. 300 रुपयामध्ये काय भेटतं काय? 300 रुपयात ओके ना रूम?
ओके,
एकदम परफेक्ट. पाणी वगैरे पण भरपूर आहे सगळं काय.
पाणी भरपूर, गरम पाणी ऑन
आणि मस्त रोड साईड व्ह्यू आहे इकडे. जे फुलांचा बाजार लागला आहे, बोली चालू आहे. फ्रेश होऊन दर्शनासाठी निघालो आहे. आंघोळ वगैरे झाली आणि सगळ्यात बेस्ट मला गोष्ट इकडची आवडली, इथे असणारी साफसफाई, स्वच्छता, प्रॉपर क्लिनिंग चालू आहे कंटिन्युअसली. अजिबात कचरा वगैरे कुठे तुम्हाला दिसणार नाही अजिबात. सो ही एक बेस्ट गोष्ट मला वाटली याच्यामधली. सगळ्या मशीन्सनी प्रॉपर क्लिनिंग चालू आहे. आणि हा मंदिराकडे जाण्याचा मार्ग.
गर्दी भरपूर आहे आज गुरुवार असल्यामुळे. इथे पायनॅपल्स जागोजागी बघायला मिळतात. समोर इंद्रायणी गेस्ट हाऊस आहे आणि त्याच्या एक्झॅक्टली समोर हा गेट आहे, मेन डोर, मंदिराचं प्रवेशद्वार इथे. श्रीमुख दर्शन. आणि हा रस्ता जो जातोय तो जातोय श्रींच्या समाधीकडे. बघूया आपल्याला कुठपर्यंत शूट करून देतात ते. महाराजांच्या दर्शनासाठी रांगेत तर उभा राहिलो, पण यापुढे मंदिरामध्ये व्हिडिओ काढण्यासाठी परमिशन नाही हे समजल्यावर माझी नेहमीप्रमाणेच निराशा झाली. मंदिरांमध्ये व्हिडिओ काढण्यास परवानगी का नसते याचं उत्तर तुम्हाला माहीत असल्यास कमेंटमध्ये मला नक्की कळवा. दुपारी 2 वाजता दर्शन पूर्ण झालं आणि आम्ही सर्वजण महाप्रसादाचा लाभ घ्यायला निघालो. हे महाप्रसादालय म्हणजे भारतातल्या कित्येक मेगा किचन्सपैकी एक आहे. दररोज लाखोंच्या संख्येने इथे भाविक महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी येतात आणि या सर्वांची मॅनेजमेंटसुद्धा इथे असलेले सेवेकरीच करतात. शेगावच्या या पावनभूमीमध्ये देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक गजानन महाराजांच्या दर्शनासाठी येतात. आमचं दर्शनसुद्धा फार छान झालं आणि मी कृष्णाजींचा मळा पाहायला निघालो. एकेकाळी महाराजांनी ब्रह्मगिरी गोसाव्याचे गर्वहरण केले तीच ही जागा. गोसाव्याने महाराजांना त्यांच्या योगी ज्ञानावरून हिणवले व त्यांची निंदा केली आणि त्यावेळी gajanan maharaj ज्या पलंगावर बसले होते त्याने अचानक पेट घेतला. प्रकट झालेला हा योगाग्नी पाहून सर्वजण अचंबित झाले व त्यांना महाराजांच्या असीम तेजाचा साक्षात्कार झाला. त्यामुळे शेगावात आलात तर या कृष्णाजीच्या मळ्याला नक्की भेट द्या.
त्यानंतर आम्ही या कृष्णाजीच्या मळ्यापासून थोड्याच अंतरावर असलेल्या प्राचीन शिवमंदिराला भेट दिली. इथेही व्हिडिओ काढण्यास मनाई असल्यामुळे मला जास्त काही शूट करता आलं नाही. शिवाच्या याच मंदिरामुळे या गावाला शिव गाव आणि पुढे या नावाचा अपभ्रंश होत शिवगाव या नावाचे शेगाव झाले, अशा आख्यायिका या मंदिराबद्दल ऐकायला मिळतात. त्यानंतर शेगावमधली तिसरी मस्ट व्हिजिट प्लेस म्हणजे हे नागझरी तीर्थक्षेत्र. हे तीर्थक्षेत्र गजानन महाराजांच्या मंदिरापासून अवघ्या 13 ते 14 किलोमीटर अंतरावरती आहे. गजानन महाराजांचे गुरुवर्य संत गोमाजी महाराज यांचा मठ इथे आहे. इथे असलेले प्राचीन नागेश्वराचे मंदिर आणि आजूबाजूला वाहणारे प्रचंड झरे आणि त्यामुळेच या तीर्थक्षेत्रास नागझरी हे नाव मिळाले असे मानले जाते. दिवसभरातील शेगावमधील माझं चौथं डेस्टिनेशन म्हणजे हे महालक्ष्मी मंदिर. नागझरी तीर्थक्षेत्र करून भक्तनिवासाकडे परतताना अगदी परतीच्या वाटेवरच हे मंदिर पाहायला मिळते. या महालक्ष्मी मंदिरातील एक विशेष गोष्ट म्हणजे इथे 12 ज्योतिर्लिंगाच्या अगदी हुबेहूब प्रतिकृती साकारलेल्या आहेत. त्यामुळे या मंदिरात आपल्याला 12 ज्योतिर्लिंगांची परिक्रमा पूर्ण करण्याचे समाधान मिळते. महालक्ष्मी मंदिरातील दर्शनानंतर मी निघालो शेगावमधील सर्वात पवित्र जागा, जिथे पहिल्यांदा बंकटलाल यांना गजानन महाराजांचे दर्शन झाले, जिथे gajanan maharaj प्रकट झाले. या वटवृक्षाला लागूनच इथे पातुरकरांचा वाडा आहे. त्यांच्याकडे ऋतुशांतीनिमित्त जेवणाचा कार्यक्रम होता. यावेळी उष्ट्या पत्रावळ्यामधील खरकटं खाताना एक सिद्ध पुरुष बंकटलाल यांच्या नजरेस पडला आणि तो सिद्ध पुरुष म्हणजेच श्री gajanan maharaj. बंकटलाल अगरवाल यांनी महाराजांना जेव्हा जेवणासाठी विचारले तेव्हा महाराजांनी त्याच्याकडे अशा शून्य नजरेने पाहिले की जणू काही बंकटलाल यांना नवी दृष्टी मिळाली आणि गुरु आणि शिष्याची नाळ नकळत जोडली गेली.
कारण gajanan maharaj त्यावेळेस तुरीय अवस्थेमध्ये होते. या अवस्थेला ब्रह्मावस्था किंवा सहज समाधी अवस्था असेही म्हणतात. महाराजांची योग्यसिद्धता झटकन ओळखल्याने बंकटलाल अगरवाल यांनी महाराजांना आपल्या निवासस्थानी आणले. तेच हे आजचे बंकट सदन. श्रींच्या वास्तव्याचा हा पुण्यठेवा आज संस्थानाकडून नूतनीकरण करून जतन करून ठेवण्यात आला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही शेगावमधील प्रसिद्ध अशा आनंदसागर या ठिकाणी गेलो.
आता आपल्याला काका आनंद सागरबद्दल माहिती देतील. काय सांगाल या जागेबद्दल? काय माहिती आहे का नाही? <laughs>
इथे आनंदसागर नावाचा एक मोठा तलाव आहे आणि त्यामुळेच या जागेला आनंदसागर हे नाव पडले. काही वर्षापूर्वी इथे एक भलं मोठं अम्युजमेंट पार्क होतं, पण काही कारणास्तव ते आता बंद करण्यात आलं आहे. भारतातील विविध प्रदेशातील राज्यातील महान संतांच्या प्रतिकृती पाहायला मिळतात. या परिसराचे सुशोभीकरण सुरू आहे व इथले वातावरण अतिशय शांत व आध्यात्मिक आहे. इथे जवळजवळ सर्वच देवांच्या मंदिराचे बांधकाम सुरू आहे व काही मंदिरांचे बांधकाम पूर्ण झाले आहे. त्यापैकी हे श्री गणेशाचे मंदिर. गजानन महाराजांच्या साक्षात्काराचे प्रसंग शेगावच्या कणाकणात आहेत आणि त्याचप्रमाणे या सृष्टीच्या कानाकोपऱ्यातून जो कोणता भक्त महाराजांचे मनापासून चिंतन करेल त्याला महाराजांच्या लीलेचा साक्षात्कार नक्कीच येईल. गण गण गणात बोते.